आमचा बी शिंदे साहेबाला विनंती आहे की त्यांनी हे तात्काळ थांबवावं, अन्यथा जे काही त्यांचं चालू आहे ते वेगळ्या पद्धतीनं त्याला उत्तर आम्हीही देऊ शकतो. अजितदादावर जर खालच्या पातळीची टीका केली तर जशास तसं उत्तर शिवतारेंना आमच्याकडनं दिलं जाईल. जाणीवपूर्वक सहानुभूती मिळवण्यासाठी अशा पत्राचा त्यांनी वापर करतायत. मला वाटतंय बारामतीची जनता ही हुशार आहे, असल्या सहानुभूतीला किंवा असल्या पत्राला बळी पडणार नाही, कारण इथल्या जनतेनं नेहमी अजितदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचे काम केलेले. ही काँग्रेस पक्षाच्या युवक संघटनेची आजची ही आगामी लोकसभा काळातली आढावा बैठक या ठिकाणी घेतली होती. संघटनात्मक आढावा घेऊन भविष्यातल्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपली संघटना मजबूत असावी, त्यांचं काय काम आहे त्या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी आजची ही आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली.
या बैठकीमध्ये साधारणपणे काय चर्चा झाली आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये ग्रामीण भागात कशा प्रकारे घड्याळ पोहोचवलं जाणार आहे? कारण आता दुसऱ्या गटाला तुतारी मिळाली, त्यांच्याकडून प्रचार चालू आहे, मात्र आपल्या घड्याळाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी नाराजी पसरलेली दिसते. इथून पुढच्या कालावधीमध्ये ग्रामीण भागामध्ये युवक कसं काम करणार आहे?
राष्ट्रवादी युवक काँग्रेस सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह ऑलरेडी सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि तुम्ही जी म्हणताय नाराजी, काही चार लोक तुम्हाला भेटले म्हणून नाराजी नाही, आम्हालाही असे शंभर लोक भेटले ज्यांनी दादांच्या कामावरती, दादांनी केलेल्या विकास कामावरती किंवा दादांनी घेतलेल्या भूमिकेवरती आजही ते पाठीशी खंबीरपणे आहेत. आणि घड्याळ पोहोचवण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी सगळ्यांना माहीत आहे अजितदादांना निवडणूक आयोगाने, विधिमंडळ कायद्याने हे घड्याळ चिन्ह आणि पक्षाची जबाबदारी दिलेली आहे, ते चांगल्या पद्धतीनं पार पाडतायत आणि आम्हाला विश्वास आहे की भविष्यात बारामतीची जनता ही विकासाच्या पाठीमागं राहील.
प्रमुख अजेंडा काय असणार आहे मतदारांसमोर जाण्यासाठी? प्रमुख अजेंडा काय?
अजितदादांनी नेहमी विकासाचं राजकारण केलेलं आहे आणि आम्ही आजही विकासाचं राजकारणावरच बोलतो. आमचा भविष्यातला अजेंडा हेच असणार आहे की आम्ही जी कामं केलेले आहेत त्या कामाच्या जोरावरती इथल्या जनता आम्हाला आशीर्वाद द्यावी, काम करण्यासाठी अधिक बळ द्यावं, यासाठी आमचा अजेंडा हा कामाचा असणार.
सुप्रिया सुळेंनी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांना एक पत्र लिहिलं आहे. या पत्रामध्ये युगेंद्र पवार आणि रोहित पवार यांना तातडीने सुरक्षितता द्यावी, त्यांच्या जीवाला धोका आहे अशी मागणी केली. कारण युगेंद्र पवार यांना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून दोनदा घेराव घालण्यात आला होता असं त्या पत्रात त्यांनी नमूद केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळेंना ज्या मतदारसंघामध्ये तीन वेळा निवडून दिलं गेलं आणि त्याच मतदारसंघामध्ये आता त्यांना एस पींना पत्र लिहावं लागतंय की युगेंद्र पवार आणि रोहित पवार यांच्या जीवाला धोका आहे, तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतंय इथल्या नेत्यांना कदाचित आपल्याच लोकांवरती विश्वास राहिलेला नाही, कारण ज्या गावचे तुम्ही आहात, ज्या मतदारसंघातून लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काम करतात, त्याच लोकप्रतिनिधी असलेल्या मतदारसंघातल्याच लोकांवरती विश्वास राहिलेला नाही. त्या लोकांनी का घेराव घातला होता याचीही पार्श्वभूमी त्यांनी पाहिली होती. त्या लोकांनी फक्त प्रश्न विचारला की अजितदादाबद्दल अपशब्द वापरला होता, ती भूमिका तुम्हाला योग्य वाटते का, अशा पद्धतीची विचारणा त्यांनी केलेली. कुणी अंगावरती गेला नव्हता किंवा कुणी वेगळ्या पद्धतीची भाषा त्या ठिकाणी वापरली नव्हती, परंतु जाणीवपूर्वक सहानुभूती मिळवण्यासाठी अशा पत्राचा त्यांनी वापर करतायत. मला वाटते बारामतीची जनता ही हुशार आहे, असल्या सहानुभूतीला किंवा असल्या पत्राला बळी पडणार नाही, कारण इथल्या जनतेनं नेहमी अजितदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचे काम केलेले आणि लोकप्रतिनिधींनी कमीत कमी जनतेवर तरी विश्वास ठेवावा अशी माझी विनंती आहे.
आज बारामती मतदारसंघात जी आढावा बैठक झाली, परंतु इतर सहा तालुके आहेत, राहिलेले पाच तालुके आहेत, त्यात अनेक पदवाटप असतील किंवा प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचण्याचं जे आपल्या पुढे आता आव्हान आहे ते कशा पद्धतीने आपण याच्यानंतर जाणार आहे? आज फक्त बारामतीच.
आम्ही काल पुरंदरची बैठक केली, आज सकाळी इंदापूरची करून आता बारामतीमध्ये आलो, ह्याच्यानंतर मी दौंडला जातोय, त्याच्यानंतर हवेलीला आमची संध्याकाळची बैठक आहे. आम्ही मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यात जाऊन तालुकानिहाय आढावा घेतोय, त्या ठिकाणचं संघटन बांधणीची पाहणी करतोय, जिथं बळ द्यायचं असेल वेगळ्या पद्धतीनं तेही आम्ही करतोय. आणि आमची पुढची वाटचाल हेच असणार आहे, संघटनेच्या माध्यमातून कामाच्या जोरावरती मतं मिळवणे आणि त्यासाठी आपलं संघटन आपलं सैन्य मजबूत करण्यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्यात जाऊन बैठक घेणार आहोत. त्याच्या त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सुद्धा तालुक्यात राष्ट्रवादी युवकचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने जाऊन तिथली सुद्धा संघटनेची माहिती आढावा त्या ठिकाणी घेणार आहोत.
विजय शिवतारे
राज्यामध्ये बारामती मतदारसंघ हा चर्चेला जाणारा मतदारसंघ आहे. यामध्ये जवळपास हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटणार अशी शक्यता आहे. मात्र आता सातत्यानं विजय शिवतारे हे राष्ट्रवादीच्या विरोधात भूमिका घेत आहेत, अजित पवारांवरती टीका करतायत. आज देखील त्यांनी मला जरी मी जरी शिवसेनेतून नाही लढलो तर मी पक्षातून बाहेर पडेल, मात्र मी बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या विरोधात लढेल असं वक्तव्य केलं.
अजित पवारांवर त्यांच्या सरकारवर टीका केली.
मी एक आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही काल पुरंदरला होतो, याच्या आधी पुरंदरला अनेक वेळा आम्ही दौरा केलेला आहे, तिथल्या लोकांचं मत जाणून घेतलेलं आहे. विजय शिवतारे हे माध्यमामध्ये आव्हान निर्माण करू शकतात, जनतेमध्ये नाही. तिथली जनता अजितदादाच्या पाठीशी आहे. त्यामुळं असे किती येऊन आव्हान जर निर्माण केले तर ते आमच्यासाठी आव्हान नसून एक एंटरटेनमेंट आहे. आमचा बी शिंदे साहेबाला विनंती आहे की त्यांनी हे तात्काळ थांबवावं, अन्यथा जे काही त्यांचं चालू आहे ते वेगळ्या पद्धतीनं त्याला उत्तर आम्हीही देऊ शकतो. अजितदादावर जर खालच्या पातळीची टीका केली तर जशास तसं उत्तर शिवतारेंना आमच्याकडनं दिलं जाईल.
प्रणिती शिंदे सांगोला दौऱ्यावरती होता त्यावेळी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांवर त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला. तर इथून पुढे राज्य सरकारने, तुम्ही महायुतीमध्ये आहात, राज्य सरकारने दहा टक्के आरक्षण दिले, मात्र आता ते आरक्षण जरांगे पाटलांना म्हणणं आहे, त्यांची भूमिका अद्यापही तीच आहे, गावबंदी केली जाते, असा एका आमदारावर देखील हल्ला केला जातो. तुम्ही काय आवाहन कराल मराठा समाजाला?
मला वाटतं की कालचं मी ते पाहिलेलं नाही. मी आपल्या माध्यमातून एक मला आत्ताच मगाशी येताना एक जण सांगितलं, पण त्यावरती ज्यावेळेस मी पाहेन त्याच्यावरती नेमकी नक्की काय घटना घडलेली आहे ते पाहून मी नक्की प्रतिक्रिया आपल्याला देईन.